हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व मंडळी? मस्त, आम्ही पण मस्त आहोत. तर आज आम्ही आलेलो आहोत बघा गार्डनमध्ये. येस, कळवा कळवा गार्डन आहे आणि खूप छान आहे. तर मागे पण आम्ही आलो होतो, एक व्हिडिओ टाकलाय का माहिती नाही, अपलोड केला असेल कदाचित. हे बघा, तो कळवा ब्रिज आहे, कळवा ब्रिज आहे आणि पूर्ण कळवा ब्रिजच्याच एकदम सेंटरला खाली हा गार्डन आहे. खूप छान, वरून वाटत नाही की गार्डन असेल, पण खूप मोठे मोठे ब्रिज आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान सुशोभीकरण केलेलं आहे इथे. खूप छान छोटे छोटे झाडं लावलेली आहेत. आणि आपली बबली तर खेळते छोटी, तिला मातीत असं कुठे माती दिसल्यावर तिला खूप आवडतं मातीमध्ये कालवं करायला. आणि कसली शेती लावलेली आहे
बटाट्याची बटाट्याची शेती आहे ही बघा, बटाटा आहे. अं, ते
उगवलेले आहेत असे बटाटे आहे ना.
पायाला लागतात, हा बटाटा निघू नाही शकत.
ही सगळी बटाट्याची शेती बबलीने लावली.
तिथे पण बटाटे आहेत, तिथे पण बटाटे.
हम्म. मी गार्डनला आल्या आल्या बोलली, मम्मी बटाट्याची शेती इथे लावलेली आहे, बटाटे आहेत सगळीकडे, म्हणून मी बघते तर हे सगळे खूप भारी आहे.
बटाटे खूप बटाटे लागतात पायाला.
तुम्हाला किती पाहिजे नक्की सांगा, किती किती किलो पाहिजे है ना.
आम्ही बटाटे तुमच्यासाठी ठेवले.
हा
अजून लागतं तो बटाटा,
बटाटा, आलू घ्या, आलू.
तो बटाटा नाहीये तर काय? बटाटा नाहीये तर काय? हा, बटाटा नाहीये तर काय?
आता मागे ट्रेंड काहीतरी आला होता, आलू खाओगे, मला माहिती नाही त्याचं काय आहे, पण हे आलू दिसतंय, हे आलू दिसतंय.
आलू खाओगे? आलूच या तुम्ही पण. अगं, खूप लागतंय बटाटे, बटाटे लागतंय.
चला आपण किती किलो घेऊन जाऊया? पाच किलो बस.
गाईला
ओके ओके, फ्रेंडला पण आम्ही वाटणार होतो, एक एक किलो बटाटे वाटणार आहोत तुमच्यासाठी.
दोन दोन पेढी त्यांना तुम्ही माझे तिथे माझ्या डोंगर लावले.
हो ना, तर खूप छान, आतमध्ये या, खूप छान आहे अशी सुशोभित, तर खूप छान असं सुशोभीकरण केलेलं आहे. बघू शकता तुम्ही. माझा आवाज पोहोचतोय का? सॉरी, म्हणजे माझ्याजवळ माईक नाहीये, तर माझा आवाज कितपत पोहोचतो माहिती नाही, पण लवकरच मी माईक घेणार आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कुठला माईक चांगला आहे. तर हे बघा, खूप छान असं मस्त हे केलेलं आहे. काय बनवते ही मस्तपैकी पिंडी बनवते. कुठे पण गेला आणि माती दिसली ना की आरोहीचं हे काम असतं की मातीत खेळायचं असतं तिला, आणि कपडे खूप घाण करायचे असतात ना.
व्हाईट टी शर्ट आहे.
हा, व्हाईटच घालवते बघा.
आता हे बघा मी काय करेन.
मी तिथून धावून अजून ह्याच्यात पडेल. जा- बघायचं थांबा. जरा तिथे. ओ पण हे का तुम्ही बघा. सावधान मंगलसूत्र. मी पिंडी बनवली.
त्यांचा बरं आहे. पिंडीवर मस्त असं खेळायचं. ते डोंगर आहे, डोंगर बघायचं.
डोंगर.
हा, मग तुला उड्या मारायच्या आहेत ना?
या काय? मा- अरे मला सांग.
ओके, तर ती आता मस्तपैकी.
तुम्ही ती साईडला
ओके, हा, वन टू थ्री गो. झाले कपडे खराब.
ते परत बनवते.
ओके,
तू कस ट्राय करशील का मम्मी?
नको नको, मी नाही. तर बघा खूप छान अशी खेळते, तिला मातीत खूप आवडतं खेळायला. आणि खूप छान छान इथे बघा लावलेली आहे, छान शोभेची झाडं लावलेली आहेत, मस्त वाटतंय. अं, माझा अं, माझ्या ओल्ड व्हिडिओमध्ये जाऊन जर तुम्ही बघितलात, ओल्ड शॉर्टमध्ये, हां, तर तुम्हाला <laughs> आम्ही इथे डान्स केले होते. छोटी बरोबर माझा डान्स पण आहे इथे. तेव्हा हे केलेलं नव्हतं, काय बनवलेलं नव्हतं, पूर्ण सगळीकडे झाडं झाडं होती. तर नक्की जाऊन बघू शकतात तुम्हाला पहिलं जर बघायचं असेल, अं, पहिलं आपलं गार्डन हे कसं होतं ते बघायचं असेल तर तुम्ही तो जुना व्हिडिओ, जुना शॉर्ट व्हिडिओ बघू शकता. डान्सचा आहे आमचा इथे. आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा खूप छान आम्ही शूट करत असतो, कारण खूप भारी वाटतं इकडे. खूप छान असं आहे बघा, हा ब्रिज आहे, कळवा ब्रिज आहे हा इथे दिसतोय तो कळव्याचा हे आहे. आणि हा हा असा ब्रिज पूर्ण हा इथे वरती हे बघा, खूप मस्त असं हे केलेलं आहे. बघू शकता. खूप पुढेपर्यंत आहे हा. आणि हा जो वरती दिसतोय ना, हा जो तिठा दिसतोय इथे, इथे इथे जो इथे जो दिसतोय ना, तो हा जातो एक आपल्या विटाव्याला जातो हा, आणि हा इकडे खारेगावला जातो. हा रोड खारेगावला जातो आणि हा विटाव्याला जातो वरती. हे बघा खूप मस्त असं गार्डन आहे बघा. आणि माणसं इथे वॉकला मस्तपैकी येत असतात, लहान मुलं खेळायला येत असतात. आणि इकडे याचं काम पण चालू आहे त्या साईडला, इकडून बघू शकता. तर खूप मस्त असं छान असं गार्डन आहे, तुम्हाला दाखवते पुढे पण जाऊन.
आणि पूर्ण स्वच्छता आहे. बघाल तर तुम्ही बघा, सगळीकडे डस्टबिन लावलेले आहेत आणि पूर्ण स्वच्छ आहे गार्डन बघा, पूर्ण एकदम क्लीन आहे. खूप भारी, खूप भारी, म्हणजे खूप एक नंबर गार्डन आहे. इथे थोडा आवाज येईल मशीनचा, इथे चालू आहे, जेसीबी लावलेला आहे बघा, काम चालू आहे इथे रोडच्या तिथे. आणि मस्त इथे मस्त फॅमिली बाग आहे बघा, इथे बसण्यासाठी एकदम म्हणजे खूप सारे जर फ्रेंड आपण आलो तर इथे बसू शकता तुम्ही, फॅमिलीला घेऊन इथे मस्तपैकी बसू शकता. प्लॉट पण खूप छान बनवलेला आहे बघा.
मॅडम, गवतावर अलाउड नाहीये, गवतावर.
ओके, नाही नाही आत नाही.
त्याच गवतावर.
हो, हे बघा, हे आमचं कार्टून आलंय आता.
मम्मी, भाग केलं.
मला येऊन मागून भॉ केलं तिने.
कसला आवाज येतो?
जेसीबी वाले दादा आहेत बघा, कसे कटके मारतायत बघा. इथे काम चालू आहे. कार्टून आमचं पळालेलं आहे बघा.
बघ गाईज. थोडे प्यारे प्यारी सी है ना.
हम्म, प्यारे प्यारे आहे ना, प्यारे प्यारे.
ए, याची पण भाजी केली जाते ना?
हा,
याची भाजी केली जाते ना?
हम्म, भाजी नाही येते. थांब, हात नको लावूस.
सीसीटीव्ही पण आहे सगळीकडे, सीसीटीव्ही लाईट सगळं छान एकदम ओके मध्ये आहे बघा. <laughs> खूप छान गार्डन आहे खरंच, मस्त आहे गार्डन. तुम्ही पण जवळपास इथे आपल्या कळव्या साईडला असाल आणि व्हिडिओ बघत असाल तर नक्की भेट द्या या गार्डनला. खरंच खूप मस्त गार्डन आहे. आणि वरून बघा, वरून रोड आहे, वरून रोड आहे हा बघितला तर, आणि खाली गार्डन आहे, त्याच्या खाली मस्त असं गार्डन बनवलेलं आहे.
कुठे गेली? कुठे बोल, कुठे गेली?
तर आता मी आरोहीचे इथले एखाद एखाद दुसरा डान्स टाकणार आहे, नक्की जाऊन अपलोड करणार आहे, नक्की जाऊन बघा. खूप मस्त गार्डन आहे बघा.
एक मिनिट.
तर आम्हाला कोण सापडली बघा. माऊ काय खाते? माऊ माऊ काय खाते बघ.
एकदा माझ्या कशी
<laughs> खूप मस्त असं छान आहे
<laughs>
बघा. मस्त आजी बसलेल्या आहेत तिकडे, आजोबा बसलेले आहेत बघा मस्त.
ए, ह्याच्या आतमध्ये कमी येतो, येतच नाही.
छान असा गेट आहे बघा, केबिन आहे इकडे मस्त, इथे छान असं गेट आहे.